Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. वाशिमच्या रिसोड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते लोणी फाटा हा मुख्य रस्ता आहे. हा रस्ता दुरुस्तीच्या नावाखाली एक महिन्यापूर्वी खोदून ठेवण्यात आला आहे. तर या रस्त्यावर केवळ माती मिश्रित मुरुम टाकण्यात आला असून रोडवर कोणत्याच प्रकारची दबाई किंवा पाणी टाकण्यात येत नसल्यामुळे परिसरात दुकानात धूळ उडत असल्याने व्यावसायिक त्रस्त झाले आहेत. तर दुसरीकडे नागरिकांना मोठ्या प्रमाणात ये जा करताना त्रास सहन करावा लागतोय. वाशिम जिल्ह्यात यंदाच्या कपाशीचा हंगाम संपला असून शेतकरी पुढील हंगामाच्या तयारीला लागलेत. त्यासाठी नांगरणी करण्याआधी शेतकऱ्यांकडून लोखंडी चिमटा वापरून कपाशीचे झाड उपटण्याचं काम सध्या सुरू आहे. या हंगामात वारंवार झालेला अवकाळी पाऊस आणि कपाशीला मिळणारे अत्यल्प दर यामुळे शेतकऱ्यांची मोठी निराशा झाली आहे. लोकसभा दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भाने सोळा मार्च रोजी आचारसंहिता लागू झाल्याने निवडणूक विभागाच्या आदेशाने भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात सदर आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होऊ नये याची काळजी घेत भंडारा पालिका प्रशासन जागे झाले असून शनिवारी दिनांक सोळा मार्च पासून शहरातील चौकांमध्ये लावण्यात आलेले राजकीय विनापरवाना होर्डिंग काढण्याची पथकाकडून कारवाई सुरू करण्यात आली आहे. ही कारवाई आचारसंहिता लागू झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी सुरू झाली होती. त्यामुळे भंडारा शहरातील चौक व रस्त्यांनी मोठा श्वास घेतला असल्याचं दृश्य आहे. विधानसभेच्या चार जागा रिक्त, मात्र एका जागेची मध्यवर्ती निवडणूक लावण्यात आली. ही चूक केंद्रीय निवडणूक आयोगाने दुरुस्त करावी आणि लोकसभेबरोबर कारंजा, भोकर आणि खालापूर या विधानसभेच्या निवडणुका देखील घेण्यात याव्यात अशी मागणी हरिभाऊ राठोड यांनी केली आहे. भंडारा शहरातील शासकीय बी एड महाविद्यालय कार्यरत असलेल्या एका प्राध्यापकाने सहकारी महिला प्राध्यापिकेचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. भावी शिक्षक घडविणाऱ्या पवित्र महाविद्यालयातच हा संपूर्ण प्रकार घडल्याचे शैक्षणिक वर्तुळासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. पीडित महिला प्राध्यापकाच्या तक्रारीवरून भंडारा पोलिसांनी संशयित आरोपी प्राध्यापकाविरुद्ध कलम तीनशे चोपन्न पाचशे सहा कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. चौदा मार्चला दुपारी महाविद्यालयाच्या स्टाफची बैठक सुरू असताना हा प्रसंग घडल्याची माहिती पीडितेने स्वतः दिली असल्याचा हा प्रकार घडलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊच एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी.
छत्रपती संभाजीनगरमधील M I D C Waluj police ठाण्याच्या हद्दीतील साजापूर परिसरातील बालाजीनगर येथे एका लघु उद्योजकाची डोक्यात गोळी झाडून हत्या करण्यात आली. ही घटना सतरा मार्च रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास घडली. सचिन साहेबराव नरोडे असे मयत व्यक्तीचं नाव असून मिळालेल्या माहितीनुसार साजापूर बालाजीनगर येथे नरोडे यांच्या घराच्या बाजूला मोकळ्या जागेत पाण्याच्या पाईपलाईनचे काम सुरू होते. कामाची पाहणी करत होते. लाईट नसल्याने अंधाराचा फायदा घेत सचिन नरोडे यांच्या डोक्यात अज्ञात व्यक्तीकडून गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. पुणे बंगळुरू महामार्गावर वटारतर्फे वडगाव येथे सेवा रस्त्यावर कॉन्क्रीटिंग मशीन लावताना भरधाव ट्रकने टेम्पोला पाठीमागून धडक दिली. रविवारी रात्री साडेसात वाजेच्या सुमारास हा भीषण अपघात झाला असून चार सेंटरिंग कामगार ठार झाले आहेत, तर दोन महिलांसह आठ जण जखमी झाले आहेत. तर यातील दोघांची प्रकृती गंभीर आहे. जखमींवर सी पी आर मध्ये उपचार सुरू असून पेठ वडगाव पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतला आहे. नगर रस्त्यावर ट्रकच्या धडकेत दुचाकीवरील सहप्रवाशांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. अपघातात दुचाकीस्वार दोघे जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी ट्रॅक्टर चालकाविरुद्ध लोणीकंद पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. राजेंद्र तुकाराम बोंडे असे मृत्युमुखी पडलेल्या सहप्रवाशाचे नाव आहे. अपघातात दुचाकीस्वार सुनील किसन मांगले, सूरज सदाशिव पाटील जखमी झाले आहेत. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रसंगी ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून मांगले यांनी याबाबत लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. बॅटरी चार्ज केल्यानंतर युवकाने ई-बाईक सुरू केली, मात्र ई-बाईक सुरू करताना बॅटरीचा स्फोट झाला. ही घटना कराड तालुक्यातील साजूर येथे रविवारी दुपारी घडली. या घटनेतून युवक सुखरूप बचावला, मात्र स्फोट नंतर लागलेल्या आगीत दुचाकीचे सीट आणि इतर साहित्य जळून खाक झाले. घटनास्थळावर मिळालेल्या माहितीनुसार साजूर येथील गणेश बजरंग चव्हाण या युवकाची इलेक्ट्रिक दुचाकी आहे. रविवारी दुचाकीचे चार्जिंग संपले होते, त्यामुळे गणेश यांनी घरातच दुचाकी चार्जिंगला लावली. दुपारच्या सुमारास चार्जिंग पूर्ण झाल्यानंतर गणेशने दुचाकी बाहेर काढली. त्यानंतर गावात जाण्यासाठी तो दुचाकीवर बसला. त्याने दुचाकीच्या स्टार्टचे बटन दाबताच बॅटरीच्या डिक्कीतून धूर येऊ लागला. त्यामुळे गणेश दुचाकीवरून उतरून बाजूला गेला. त्याचवेळी मोठा आवाज होऊन बॅटरीचा स्फोट झाला आहे. कोकणात लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. आगामी निवडणुकीच्या निमित्ताने आमदार राजन साळवी म्हणाले की आचारसंहिता कशी असते याचे पालन करून या निवडणूक यंत्रणेमध्ये आम्ही भाग घेतला आहे. नियमांचे पालन करून आम्ही काम करू. कोणत्याही पद्धतीची अडचण अथवा तक्रार आमच्याकडून होणार नाही. त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे. देशामध्ये इंडिया आघाडी, महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार विनायक राऊत यांची उमेदवारी जाहीर केली आहे. आमचा विजय होईल असे प्रतिपादन आमदार राजन साळवी यांनी केलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये त्या समवेत मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.